मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सुरू आहे नॉमिनेशन टास्क आणि नॉमिनेशन टास्क दरम्यान सदस्यांमध्ये सुरू आहे बाचाबाची. यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जादुई दिवे आहेत ते ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये बंदिस्त आहे इम्युनिटी आणि दुसरीकडे सदस्यांचे फोटोसुद्धा लावलेले आहेत. तर अभिजित, डीपीदादा आणि अंकिता आपल्याला बोलताना दिसतात. त्यामध्ये अभिजित असं बोलत आहेत की आपण चौघं वाचलो पाहिजे. तर वर्षाताई आहेत त्या दुसरीकडे अरबाजला बोलतात की तू मला नॉमिनेट होऊ देऊ नकोस. तर दुसरीकडे आपल्याला जान्हवी आहे ती निक्कीकडे जाऊन बोलताना दिसते की तू माझं नाव नाही घेणार. तर दुसरीकडे अंकिता बोलते की मला कुणालाही कमी लेखणं पटलेलं नाही. म्हणजेच अंकिता आहे ती जान्हवीला नॉमिनेट करताना दिसते, म्हणून जान्हवी बोलते अंकिता योग्य कारण दे, माझा गेम घाणेरडा होता का? तर मित्रांनो, इथे आपल्याला अंकिता आणि जान्हवी या दोघींची बाचाबाची होताना पाहायला मिळते. तर मित्रांनो, नॉमिनेशन टास्क दरम्यान सदस्य एकमेकांना मला नॉमिनेट करू नकोस का ते पटवून देताना दिसत आहेत आणि त्या टास्क दरम्यान आपल्याला सदस्यांमध्ये बाचाबाची पण पाहायला मिळते. तर मित्रांनो, पाहणं आता मजेशीर असेल की या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी कोणकोणते सदस्य आहेत ते नॉमिनेट होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणकोणते सदस्य नॉमिनेट होतील किंवा व्हायला हवेत असं तुम्हाला वाटतं? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.